मातृशक्तिचा अनन्य संचार। पूर्वपीठिका. सीता शक्ति काव्य सर्ग 16 गीत 6 मध्ये काही वनवासी सीता मातेला वाल्मिकी आश्रमी येऊन भेटतात आणि विचारतात की त्यांना आत्मविकास हक्क आहे की नाही. तेव्हा गीत 6 मध्ये सीता माता त्यांना विश्वास देते की हो आहे व त्यांना आत्मविकास कसा साधायचा त्याचे सोपे उपायही सांगते. तदनंतर एक वनवासी माता सीता मातेला एक माता म्हणून तिला पडलेला व्यवहारिक प्रश्न जो आहे तो विचारते. हे गीत त्याच्यावर आधारित आहे. मातृशक्तिचा अनन्य संचार। श्री सीता माता उवाच. पुसते माता एक भोळीशी, शिशु स्वस्थ पण का रुदन करसी। शिशु स्वस्थ पण का रुदन करसी। दुग्ध पाजते सानिध्या वनराई, दुग्ध पाजते सानिध्या वनराई, पुन्हा पुन्हा गाते अंगाई, पुन्हा पुन्हा गाते अंगाई। शिशु स्वस्थ पण का रुदन करसी, शिशु स्वस्थ पण का रुदन करसी। स्मितहास्य करोनी मी वदले, स्मितहास्य करोनी मी वदले, बहुधा त्या स्पंदन जाणवले, बहुधा त्या स्पंदन जाणवले। गतजन्मीचे हे अगम्य सूत्र, गतजन्मीचे हे अगम्य सूत्र। विलापी आई, विलापी आई, स्मरे स्वपुत्र, स्मरे स्वपुत्र। विलापी आई स्मरे स्वपुत्र, बहुधा त्या स्पंदन जाणवले।
मातृशक्तिचा अनन्य संचार। मातृशक्तिचा अनन्य संचार। व्यापिते त्रिकाळ त्रिचराचर, व्यापिते त्रिकाळ ती चराचर। विनम्र करुनी मातृशक्ती स्तवन, विनम्र करुनी मातृशक्ती स्तवन। प्रेमे करा स्वशिशु संगोपन, प्रेमे करा स्वशिशु संगोपन, प्रेमे करा स्वशिशु संगोपन। ओम शांती शांती शांती।